ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पुणे तिथे काय उणे, एका मादीसाठी २ साप भिडले. नेटकरी म्हणतात पोरीचा नाद लई बेकार. एका तरुणीला इम्प्रेस करण्यासाठी किती पापड बेलावे लागतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण प्रेमाची अशी परीक्षा फक्त माणसांनाच नव्हे तर प्राण्यांनाही द्यावी लागते. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. एका तरुणीवर अनेक तरुणांचा जीव जडला आणि मग तिला इम्प्रेस करण्यासाठी त्यांच्यात स्पर्धा लागली. तिच्यावर आपलं सर्वात जास्त प्रेम आहे हे सिद्ध करून तिला आपलं करण्यासाठी धडपड सुरू झाली. एका तरुणीला इम्प्रेस करण्यासाठी किती पापड बेलावे लागतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण प्रेमाची अशी परीक्षा फक्त माणसांना नाही तर प्राण्यांनाही द्यावी लागते. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. साप दुपारच्या उन्हात रस्त्यावर एका मादीसाठी हाणामारी करताना दिसला. होय, हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला. सोशल मीडियावर रोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. साप किती घातक असतो हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. विशेषतः जेव्हा एखाद्या सापासोबत तुमचा सामना होतो तेव्हा परिणाम काय होईल याची कल्पना न केलेलीच बरी. मात्र या ठिकाणी सापच एकमेकांना भिडले. दोघांमध्ये एवढी जबरदस्त मारामारी झाली आणि मग काय झालं ते पाहून तुम्हीही थक्क व्हाल. हा व्हिडिओ पुण्यातील असल्याचं म्हटलं जातं. या व्हिडिओने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. एका मादीला आपल्याकडे आकर्षित करण्याचा या सापांचा प्रयत्न होता. व्हिडिओत पाहू शकता, 2 साप एकमेकांना लपेटून भांडत आहेत, एकमेकांना ती जबरदस्त टक्कर देत आहेत. सापांची ही लढाई काही काही वेळच सुरू होती, पण या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही 3 साप पाहू शकता. यापैकी 2 साप एकमेकांशी लढत आहेत आणि तिसरा साप पाठीमागून त्यांची लढाई पाहत आहे. यात कुणी हरलं नाही, कुणाचा जीव गेला नाही, पण दोघांपैकी एक थकला आणि तो तिथून दूर निघून गेला.